Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
समाजसेवक संदीप चौकेकर आणि प्राण जीवन सहयोग संस्थेने जपली सामाजिक बांधिलकी. जिल्ह्यात पर्यंत शाळांमधील 5000 विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप. प्राणजीवन सहयोग संस्था शिरवलने संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बालवाडी, अंगणवाडी आणि पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळांमधील 5000 विद्यार्थ्यांना मोफत रेनकोट वाटप करण्यात येत आहे. याचा शुभारंभ सोमवारी 23 जुलै रोजी कणकवली विद्यामंदिर येथे करण्यात आला. श्री संदीप चौकेकर यांनी आपली आई श्रीमती राजश्री रघुनाथ चौकेकर यांच्या स्मरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली ते चौथी पर्यंत अनेक प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत रेनकोट वाटप सुरू केले. विद्यामंदिर प्रशालेच्या बालवाडी, अंगणवाडी आणि पहिली ते चौथी पर्यंतच्या 400 विद्यार्थ्यांना प्राण जीवन सहयोग संस्थांच्या वतीने आज मोफत रेनकोट वाटप करण्यात आले. संस्था अध्यक्ष श्री संदीप चौकेकर यांनी छोट्या विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप करून शुभारंभ केला. यावेळी छोट्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी डॉक्टर राजश्री साळुंखे, चेअरमन, शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली, श्री विजयकुमार वळंजू, सचिव, डॉक्टर पी. जे. कांबळे, मुख्याध्यापक, विद्यामंदिर हायस्कूल कणकवली, श्री ए. व्ही. वनवे, पर्यवेक्षक, विद्यामंदिर, श्री प्रसाद राणे, क्रीडा अधिकारी शीतल शिंदे, श्री राहुल गायकवाड, श्री डी. पी. तानवडे, सौ. करमळकर मॅडम, मुख्याध्यापक, विद्या मंदिर प्राथमिक विभाग, श्री राजेंद्र तवटे यांच्यासह प्राणजीवन सहयोग संस्था शिरवल सिंधुदुर्ग संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर, सचिव सचिन धुरी, तालुका प्रतिनिधी प्रशांत गावडे, सदस्य श्रीकृष्ण यादव, भूषण धुरी, अरुण चौकेकर, मनीष परब, ऋषिकेश धुरी, अनिप सावंत, विभाकर पालव, राजेश गुप्ता आदी उपस्थित होते. यावेळी विद्यामंदिर प्रशालेच्या वतीने संदीप चौकेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर राजश्री साळुंखे, चेअरमन, शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली, बोलताना म्हणाल्या की, प्राणजीवन सहयोग संस्था शिरवल सिंधुदुर्गने जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत मदतीचा हात दिला आहे. संस्थेचे हे काम कौतुकास्पद आणि स्तुत्य आहे. संदीप चौकेकर हे शाळेचे माजी विद्यार्थी असून त्यांनी शैक्षणिक साहित्य वाटप करून शाळेप्रती असलेली आत्मीयता आणि बांधिलकी जोपासली आहे. त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा, असे आवाहन केले. यावेळी प्राण जीवन सहयोग संस्था शिरवल सिंधुदुर्गचे अध्यक्ष संदीप चौकेकर म्हणाले की, मी विद्यामंदिर प्रशालेचा माजी विद्यार्थी आहे. या शाळेने आणि शिक्षकांनी मला घडविले आहे. शाळेप्रती मला आत्मीयता आणि नितांत आदर आहे. समाजाचे देणे लागतो या भावनेतून आपण शैक्षणिक साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि प्राण जीवन सहयोग संस्थेला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार.
मी प्राणजीवन सहयोग संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकेकर. आज माझ्या मातोश्री राजेश्री रघुनाथ चौकेकर यांच्या स्मरणार्थ रेनकोट वाटपचा कार्यक्रम विद्यामंदिर हायस्कूल कणकवली या हायस्कूलचा मी माजी विद्यार्थी आहे, त्यामुळे मी इथून त्याची सुरुवात करत आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात 5000 मुलांना त्या रेनकोटचा लाभ होईल अशी व्यवस्था केलेली आहे. उर्वरित कार्यक्रम जे आहे ते माझे सहकारी संपूर्ण तालुकावाईज नियोजन करून करते.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.